उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता सुरू झालेल्या आहेत आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या पाल्याला किंवा तुमच्या मुलीला मुलाला नाट्य शिबिरमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल किंवा कलाकार बनवायचं असेल तर ही एक चांगली संधी आहे, ती कधीही मिस करू नका. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेल्या सहा जानेवारी रोजी आपण एक सुरभी या शॉर्ट फिल्मचा उद्घाटन आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून लाईव्ह प्रदर्शित केला होता. सुरभी ही एक शॉर्ट फिल्म आहे जी सुनील सर यांच्या आदर्शाखाली जी आहे सुरू करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये आपल्या बदलापूरमधले जर तुम्ही बघितलं तर काही चिमुकले कलाकार जे आहेत यांनी पार्टिसिपेट केलं होतं. आणि अर्थातच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि आता एप्रिल, तर ही जी सुरभी शॉर्ट फिल्म आहे ती आता लवकरच लॉन्च होणार आहे. इथं जे संपूर्ण काम आहे ते झालेलं आहे. इथले जे कलाकार आहे ज्यांनी या सुरभी फिल्ममध्ये काम केलेलं आहे ते आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर सगळ्या बदलापूरमधील चिमुकल्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्हालाही नाट्य शिबिरमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल, सहभाग नोंदवायचा असेल, म्हणजे भावी कलाकार जर तुम्हाला व्हायचं असेल तर ही संधी तुम्ही मिस करू नका. कारण आता आपल्या एकवीस एप्रिल पासून ते सत्तावीस एप्रिल पर्यंत बदलापूरमध्ये नाट्य शिबिरचं जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे. फी सुद्धा अगदी अल्प दरात आहे, त्यामुळे जर तुम्ही बदलापूरमध्ये राहत असाल, वांगणी असू द्या, अंबरनाथ असू द्या, तर तुमच्यासाठी एक चांगली ही संधी चालून येत आहे. उन्हाळ्याच्या अर्थात सुट्ट्या आहे, तर तुम्हाला एक चांगला चान्स इथे मिळत आहे, तो तुम्ही नक्कीच गमावू नका. तर आता सुरभी या शॉर्ट फिल्ममध्ये ज्यांनी काम केलेलं आहे ते आपल्यासोबत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी, सुनील सरांनी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार जे कोणी एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या शिबिरमध्ये जर तुम्ही पार्टिसिपेट केलं किंवा सहभाग नोंदवला तर यानंतर एक प्रयोग सुद्धा होणार आहे, बरोबर? तर यानंतर एक बालनाट्याचा प्रयोग होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जर शिबिरामध्ये पार्टिसिपेट केलेलं असेल तर तुम्हाला सुद्धा तुम्ही त्या नाट्य प्रयोगमध्ये सहभाग नोंदवू शकता. आणि हा प्रयोग होणार आहे कल्याणमधल्या आचार्य आत्रे या नाट्यगृहामध्ये. तर ही संधी अर्थात किती मोठी आहे तुम्हाला सांगायची गरज नसावी. तर सुरभी शॉर्ट फिल्ममध्ये जिने काम केलेलं आहे, अर्थात आपल्या बदलापूरमधले सगळेच कलाकार आहे. एक मुलगी आहे, तिच्याशी बोलूया आपण. हाय, तू कितवीत जातेस?
हाय, मी आता टेन्थमध्ये जाईन.
टेन्थ मध्ये आहेस.
हां,
कसा अनुभव राहिला तुझा?
म्हणजे सर आमच्याकडे खरंच खूप कमी वेळ होता. सरांनी लगेच इंटर आमचं जे काय होतं इंटरव्ह्यू घेतले, त्याच्यानंतर लगेच आमचे थोडे थोडेसेच सेशन झाले आणि खरं शिकलो ते आम्ही जेव्हा शॉर्ट फिल्म शूट करत होतो त्या दरम्यान आम्ही खूप जास्ती शिकायला भेटलं. आणि सुरभी हे रोल मी प्ले करत होती, तर ते करताना खरंच गावाकडचं जे लाईफ असतं ना ते जगायला भेटलं. मला नाही म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला.
छान.
Thank you.
तर तू काय रोल केलेलास, काय बोलशील?
अ, मला ॲक्च्युली खूप मज्जा आली हे सगळं करताना आणि thanks to R आमच्या सगळ्यांचे सर, सुनील सर, आम्हाला खूप जास्त मज्जा आली हे सगळं करताना. आणि अ, म्हणजे खूप काही काही शिकायला भेटलं कॅमेरासमोर कसं.
कधी असा एक्सपिरियन्स फेस केला होतास का कॅमेरासमोर बोलत असताना?
नाही.
पहिल्यांदाच केला?
हो हो, फर्स्ट टाइम.
तर आता सुनील सर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया आपण.
येस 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 तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
हाय सर.
आणि सहा जानेवारीला आपण याची सुरुवात केली होती आणि बदलापूरमधील पालकांनी आणि मुलांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आम्हाला आणि त्याचंच एक फळ म्हणून हे पूर्णत्वास आलं.
नाही, बरोबर
आणि हे करण्यामागचं कारण एकच आहे की बदलापूरमधील मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि जी की कलासक्त लोक आहेत बदलापूरमधली आणि ती मुलं ती पोहोचावीत, मग ते स्क्रीन फिल्मच्या माध्यमातून असू दे किंवा नाटकाच्या माध्यमातून असू दे.
बरोबर
तर आम्ही आता अठरा मेला नाटकाचा प्रयोग करणार आहोत.
येते हा बरोबर,
त्याच्यासाठी थिएटर पण आम्ही बुक केलेलं आहे, आचार्य अत्रे कल्याण रंगमंदिर. आणि त्यासाठी आम्ही एक सात दिवसाचा आता शिबिर ठेवतोय, जेणेकरून मुलं यावीत चांगली. आणि एक दोन नाटकाचे प्रयोग आपण करणार आहोत. तर त्यासाठी बदलापूरकरांनी चांगला प्रतिसाद आम्हाला द्यावा आणि आपले बदलापूरने पण त्याची चांगली हे पोचवावं लोकांपर्यंत.
हरकत नाही. तर सगळे एक लाख दर्शक बघतच आहे तुम्हाला. आपण भरपूर वेळेला डोंबिवली, कल्याण, कल्याणला तर नाहीच आहे, ठाण्याला किंवा डोंबिवलीला आपण मोस्टली मुलांना जे आहे पाठवतो. जर आपल्याला काही नाट्य कला संस्थेमध्ये काम वगैरे करायचं असेल किंवा शिबिरामध्ये काम करायचं असेल, शिकायचं असेल भरपूर काही तर. पण आता बदलापूरकरांसाठी सुवर्ण संधी आहे. सर काय बोलाल?
सर्वप्रथम मी सुरभीच्या संदर्भात बोलेन.
नक्कीच.
सुरभी या शॉर्ट फिल्म एक अद्भुत अ, अनुभव होता. सुरभी या शॉर्ट फिल्मचं उद्घाटन आपल्या चॅनलवरती सहा जानेवारीला झालं.
हो,
त्यानंतर आम्ही सोळा पंधरा सोळा फेब्रुवारीला त्याचं शूटिंग केलं. तत्पूर्वी अ, अभिनय शिबिर घेतलं, डमी शूटिंग केलं आणि मग प्रत्यक्षात शूटिंग केल्यानंतर आज आम्ही तेरा एप्रिल, साधारण कमी दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्येच आम्ही ह्या सिने शि- अ, सिनेमाचा जन्म दिलेला आहे. आणि आज त्यांनी त्या सिनेमाचं आम्ही स्क्रीनिंग केलं आहे पालकांसाठी, बालकलाकारांसाठी आणि अ, तुम्हा सर्व बदलापूरकरांसाठी संधी पण उपलब्ध करून देत आहोत की आम्ही बालनाट्य शिबिर घेणार आहोत आणि सदरच्या शिबिरातून लग आम्ही तात्काळ अठरा मेला अ, आचार्य अत्रे अ, कल्याण येथे त्याचा शोही करणार आहोत.
छान
आणि अशा पद्धतीने मुलांना बदलापूर करा बदलापूरच्या सर्व बालकलाकारांना आम्ही संधी देणार आहोत. आमच्या रंगायन कला संस्थेतर्फे आम्ही मुलांच्यासाठी अभिनयाची प्रश कार्यशाळा संपन्न करणार आहोत.
एक फक्त रिझल्ट ओरिएंटेड आम्ही काम करतोय, म्हणजे प्रशिक्षण घेऊन मुलांना सोडून देणं हे नाही आहे आमच्याकडे. तर आम्ही सगळं म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे ठरवलेलं आहे की काय काय करायचं आहे तीन तीन महिन्यामध्ये. तर आता बालनाट्य केल्यानंतर आम्ही एक कवितांचा पण कार्यक्रम करणार आहोत, वेगळ्या वाटा त्याचं नाव आहे, आणि त्यानंतर परत शॉर्ट फिल्म करणार आहोत.
छान,
तर नुसतंच मुलांना शिकवायचं आणि सोडून द्यायचं असं नाही आहे. तर आम्ही रिझल्ट ओरिएंटेड ही कला संस्था आहे, त्यामुळे सगळ्यांनी साथ द्यावी, आम्हाला प्रतिसाद द्यावी.
नक्कीच देतील.
<laughs> येस
बदलापूरमध्ये तर आता पहिल्यांदाच अशी शॉर्ट फिल्म जी आहे लॉन्च होते आहे असं म्हणायला हरकत नाही. तर माझं फक्त एक म्हणणं आहे की सुरभी जी आहे नेमकी संकल्पना कशी होती, त्या फिल्ममध्ये काय तुम्ही दाखवलेलं आहे थोडंफार, म्हणजे एक जसं की हॉरर मूवी असते त्या टाईपमध्ये किंवा काहीतरी प्रेरणादायी, तर सुरभी नेमकं काय आहे आणि कुठे बघू शकतो आम्ही?
येस हां, ओके. तर सुरभीची संकल्पना मी गावी गेलो होतो तेव्हाच आली होती. आणि काय होतं की आपण इतके आता मेट्रो मेट्रो झालो आहोत, सिटीमय झालो आहोत की गाव विसरून चाललो.
बरोबर.
तर त्या त्यामुळे आणि मोबाईलमध्ये खूप अडकलोय आपण लहान मुलं, तर त्या लहान मुलांना जरा थोडंसं गावाकडे वळवावं, निसर्गाकडे वळवावं आणि तो दरवळणारा सुगंध काय असतो गावातल्या मातीचा, हेच हेच अर्थ आहे सुरभी सुरभीचा.
कुठे केली शूटिंग वगैरे कशी केली?
आम्ही बदलापूरमध्येच जवळ एक गाव आहे आघानवाडी, राहटोलीच्या पुढे, तर तिथेच गाव गाववाल्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि महाले गुरुजी आहेत आमचे, त्यांनी तर फार मदत केली, त्यामुळे आम्ही ती फिल्म पूर्ण करू शकलो. आणि चंद्रशेखर कुलकर्णी काका जे आहेत, आणि ती फिल्म खूप छान झाली.
छान.
आम्ही लवकरच बदलापूरकरांच्या भेटीला ती आणू युट्यूबवरती, थोडेसे फेस्टिवल्स वगैरे करून लवकरच युट्यूबवरती टाकू.
सदरच्या याच्या सरांच्या वक्तव्यामध्ये मी ॲड करू इच्छितो की सुरभी या सिनेमामधून जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आजकाल जो मोबाईलमध्ये सगळेजण बिझी, लहान मुलं असतील, मोठे असतील, किंबहुना सर्वच मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत, परंतु मोबाईलमधून बाहेर पडण्यासाठी हे एक विशिष्ट मार्ग आहेत आणि ते आम्ही त्या सुरभी या सिनेमातून देण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
आणि ते कसे त्यातून तुम्ही डायव्हर्ट होऊ शकता मोबाईलमधून हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की म्हणजे आवर्जून आमची सुरभी फिल्म बघा की त्यातून तुम्हाला लक्षात येईल ते गाव किंवा अन्य बाबी किंवा ह्या सर्व जे काही आहेत खुलासे ते तुम्हाला उलगडण्यासाठी तुम्हाला सुरभी ही सिनेमा सिनेमा बघावा लागेल आणि तो तुमच्यासाठी आम्ही लवकरात लवकर विशिष्ट प्लॅटफॉर्मवरती किंवा यूट्यूब आणि अन्य प्लॅटफॉर्मवरती तो प्रदर्शित नक्की करू.
तर बदलापूर खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने आता वाटचाल करत आहे असं म्हणायला हरकत नाही. बदलापूरमध्ये अनेक असे जसं की आपण मोठे मोठे ब्रँड्स आले असं बोलतो, शहरीकरण होत आहे, बाहेरून जे आहेत लोक इथे वस्तीसाठी येत आहे आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर कलाकार घडवण्याचं काम सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये होत आहे. आज एक छोटी आपण शॉर्ट फिल्म बोलतोय, पण होऊ शकतं की याच रंगमंचावरती आपण मोठी ही जी शॉर्ट फिल्म आहे ती मोठी short film म्हणून सुद्धा आपण बोलू शकतो.
Yes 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 sure sure.
कशी वाटचाल असणार आहे तुमची, काय प्लॅन्स आहेत फ्युचरच्या दृष्टीने?
तर आता एक वेगळा वाटा नावाचा कवितांचा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे आणि एक बालनाट्य तर आम्ही दोन आता बसवतोय.
बरोबर
त्यानंतर आम्ही स्पर्धांसाठी पण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बालनाट्य करणार आहोत. जी मुलं बदलापूरची आहेत त्यांना वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये मुंबईमध्ये जे होतात, नाशिकमध्ये जे होतात, पुण्यामध्ये जे होतात तिथे आम्ही नेणार आहोत.
बरोबर, नेऊ शक नेणार.
एक छोटासा प्रश्न आहे, जसे की सगळे विद्यार्थी जे आहे शैक्षणिक म्हणजे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत, तर त्यांचं तुम्ही कसं मॅनेज करता?
येस,
ज्या वेळेला नाट्य शिबिर ऑर्गनाईज करतात तर त्यांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम न होता ते छान पद्धतीने नाट्य शिबिर घेऊ म्हणजे त्याच्यामध्ये करू शकतात, असं कसं?
करू शकतो. येस, तर आम्ही दर रविवारी दोन तास शिबिर घेतो आणि जेव्हा फिल्मचं जेव्हा शूट येतं किंवा ना नाटकाची तालीम असते तेव्हा एक तीन चार दिवस आधी सलग घेतो, म्हणजे जेणेकरून त्यांचं अभ्यासाला पण कुठे हे लागणार नाही, प्रॉब्लेम होणार नाही.
बरोबर,
आणि जसं काय आता एक्झाम्स होत्या तर तुम्ही पालकांनाच विचारू शकता की त्यांचा काय प्रतिसाद आहे त्याच्यावरती, आम्ही कसं त्याला रिॲक्ट केलं होतं.
बरोबर, नक्कीच. छान.
हा,
तर या साईडला जर आपण बघितलं ना तर आज सुरभी जी आहे, ही जी त्यांची शॉर्ट फिल्म आहे, चिमुकले ज्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केले आहे त्यासह पालक जे आहेत ते इथे आलेले आहेत. ही फिल्म त्यांना स्पेशल दाखवण्यात आलेली आहे आणि नंतर ही आपल्यासाठी सुद्धा रिलीज होणार आहे. अर्थात एक पालक आहेत आपल्यासोबत. हाय मॅम, कसा राहिला एक्सपिरियन्स, काय बोलाल?
नमस्कार. सर्वप्रथम सुनील सरांचे मनापासून आभार, कारण की त्यांनी या बदलापूरमध्ये राहून आमच्या मुलांना इतकी छान संधी दिली. आता शॉर्ट फिल्मबद्दल की त्यांनी छोटंसं ॲडव्हर्टाईज केलं होतं, ते आम्ही बघितलं, गेलो, पण असं डोक्यात नव्हतं की त्याचं आउटपुट हे एवढं मोठं असेल.
बरोबर, एवढं आहे,
आणि आज जर बघितलं तर आम खरंच सगळे पालक आम्ही शांत म्हणजे ते बघतच होतो की जे आम्ही अनुभवलं तिकडे त्याच्यापेक्षा अगदी सुंदर इथे आम्ही ते बारा मिनिटात फक्त बघितलं.
इतकं छान
अगदी सुंदर अनुभव होता बदलापूरमध्ये आणि राहून अशा संधी अजूनपर्यंत तरी आम्हाला तरी मिळाल्या नव्हत्या. माझ्या मुलीला मी लहान असताना डोंबिवली, ठाणे इकडे प्रशिक्षणाला घेऊन जात होती, तर सहज आलंय बदलापूरमध्ये कोणीतरी आहेत आणि ते आता असं काही करतायत म्हणून आम्ही गेलो होतो की चला अनुभव घेऊन बघूया. पण खरंच सुनील सरांवर विश्वास ठेवा असं मी म्हणेल, कारण की सुरुवातीला माझ्या पण मनात धाकधूक होती, खरंच म्हणजे काय करतायत माहिती नाही, जाऊ दे, जा तू, काय होईल ते बघू नंतर. पण खूप त्यातनं रिझल्ट आम्हाला छान मिळालेले आहेत. तर माझं तेच पालकांना सांगणं असेल की जे नाट्य, माझी मुलगी आहे की जिला सुरभी पात्र मिळालेलं,
छान. तुमचं कोण मुलगी मुलगा कोण होतं? सुरभी ना? तर काय वाटतं सुरभीला जर ह्या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून मोठ्या एखाद्या फिल्ममध्ये वगैरे मराठी कलाकार म्हणून काम मिळालं तर कसं वाटेल तुम्हाला?
त्याचं श्रेय सगळं सरांनाच आहे. आणि सर म्हणजे फक्त त्यांच्यापुरतीच मर्यादित नाही ठेवत आहे, त्यांनी बरेच सोर्स मुलांना देतात की आज इथे आहे, तुम्ही इथे छान म्हणजे जा, ऑडिशन द्या.
बरोबर.
त्यांनी फार म्हणजे मुलांना अशा संधी उपलब्ध करून दिल्यात आणि ते प्रत्येक वेळेस आम्हाला गाईड करत राहतात. आणि आमचीही भेट जास्त दिवसांची नाही, फक्त पाच महिन्यांची भेट आहे, त्यातूनच इतके छान अनुभव आहेत.
म्हणजे जास्त सुद्धा लांबलं नाही की सुरभी आपण आता लॉन्च केली आणि एक दीड वर्षाने तिचं.
नाही नाही नाही
बरोबर. छान, बोल ना. ठीक आहे, प्ले करायचं त्या साईडला नाही. ठीक आहे, थोडंसं बघूया आपण सुरभीचा ट्रेलर.
प्ले कर ना.
ट्रेलर वगैरे आहे सुरभीचा?
येस, ट्रेलर लास्टचा सीन दाखव ना.
तर ती लॉन्च नाही झाली ना अजून, त्यामुळे ना.
हा,
हा, तर आपण या साईडला बघूया, विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत आणि एक आनंद आहे कुठेतरी, म्हणजे या वयामध्ये कलाकार आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा घडू शकतात. आणि अर्थात आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटल्यावरती आपण भरपूर असे क्लासेस मुलांना लावत असतो. योगा क्लास झाले, त्याचबरोबर जर ड्रामा क्लास लावायचा असेल तर हा एक तुमच्यासाठी छान असा ऑप्शन आहे. आणि मराठी कलाकार आता भरपूर पुढे जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया, जिच्या माध्यमातून एक व्हिडिओ जर आपला व्हायरल गेला तर अक्षरशः आपली जी लाईफ आहे, आपलं जे जीवन आहे ते पूर्णपणे बदलू शकतं. चांगलंही होऊ शकतं आणि वाईटही होऊ शकतं. त्यामुळे जर चांगलं तुमचं जीवन तुम्हाला करायचं असेल, भवितव्य घडवायचं असेल तर नक्कीच तुम्ही रंगायन कला संस्थाला एकदा नक्कीच भेट द्या. तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, तुमच्या पाल्यासाठी अगदी छान असा हा शिबिर असणार आहे. आणि जर आपण बघितलं तर गेल्या दोन महिन्यांपूर्वीच आपण सुरू केलं होतं, इथे आलेलो होतो आपण, उद्घाटन जे सुरभीचं आहे ते सुरू होतं त्यावेळेला. आणि खूप खरंच छान वाटतंय आम्हालाही की आपले बदलापूरद्वारे आपण सुरभीचं उद्घाटन केलेलं आणि आता ती फिल्म जी आहे शॉर्ट फिल्म लॉन्च सुद्धा झालेली आहे. तर थोडासा जो ट्रेलर आहे आपण ट्राय करूया. कॉपीराईट्स येऊ शकता, मग त्यामुळे आपण असं घेऊया. हा मॅम, काय बोलाल, कसा अनुभव राहिला?
अ, नमस्कार.
थोडं मोठ्याने.
अ, सर्वात प्रथम अ, सुरभी हा जो आमचे शॉर्ट फिल्म आत्ता प्रदर्शित झाला आहे त्याबद्दल खूप आनंद होतो आहे आम्हाला. अ, या सुरभीसाठी मी संवाद जे होते मुलांचे ते थोडे मॉडिफाय याच्यामध्ये करून अ, करण्याचा प्रयत्न केला आहे. अजून असेच वेगवेगळे प्रयोग आम्ही करणार आहोत कला रंगायन सं संस्थेमार्फत. तर पा बदलापूरमधील पालकांनी जरूर याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना विनंती करेन आणि अ, छान एक्सपिरियन्स होता हा.
छान, मस्त. तर नॉर्मल जे आहे आपण थोडंसं सुरभी जी फिल्म तिची मेन म्हणजे ना आपण खरंच एक मराठी माणूस जो आहे तो कुठल्या तरी क्षेत्रात एवढ्या छान क्षेत्रामध्ये पुढे जातो आहे, तर आपणही भरपूर असा प्रतिसाद दिला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. या फिल्ममधले थोडंसं तुम्ही इथे उभे राहा ना, असं जवळ उभे राहा फक्त. म्हणजे हे आपलेच कलाकार आहे, आपल्याच बदलापूरमधले चिमुकले आहेत ज्यांना आपण या फिल्मच्या माध्यमातून बघतोय. आणि जर फिल्म आपण बघितली जी दिग्दर्शक केलेली आहे ती अगदी म्हणजे आपण जसं रिअलमध्ये बघतो एखादी मराठी फिल्म तशीच वाटते आहे. एकवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत जे आहे या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. थोडंसं बघूया आपण. नॉर्मल लास्ट घ्या जेणेकरून कॉपीराइट्स नाही येणार.
डन. तर शेवट आपण थोडासा बघितलेला आहे, ते बघून तुम्हाला जी फिल्म आहे ती कशी असणार आहे खरंच समजेलच आपल्याला नक्कीच. सर, म्हणजे खूप अतिशय असं वाटलं की एक मोठ्या लेवलची कुठली तरी फिल्म आपण बघतो आहे.
<laughs> Yes, thank you.
तुमची स्पेशली तयारी कशी आहे, म्हणजे तुमचा अनुभव कसा आहे, कसं सांगाल दर्शक दर्शकांना काय सांगाल?
अनुभव बेसिकली काय आहे की आपण सतत काहीतरी नवीन करायला पाहिजे. जे हे जे बनवताना माणूस समृद्ध होत असतं असं म्हणतात. कलाकृती आपण निर्माण करतो पण ती कालातीत राहते.
बरोबर
म्हणजे आपण निघून जाऊ उद्या, आपण कला कलाकृती राहतील आणि मुलं दिसत राहतील आपली की बाबा हे हे ह्यांनी केलंय काहीतरी निर्माण, आणि त्याच्यावरतीच त्यांना ते तेही समृद्ध होतील ॲज अ माणूस म्हणून, आणि त्यांना वरती पुढे कामं पण मिळतील त्याच्यावरती.
बरोबर आहे. तर किती वर्षातील मुलं जे आहे ते पार्टिसिपेट करू शकतात? आता आपला जो शिबिर येणार आहे
आता आपण आठ वर्षापासून सोळा वर्षापर्यंत मुलं पार्टिसिपेट करू शकतात.
त्याच्यापेक्षा लहान असतील तर पहिली दुसरी पासून असतील चालतील.
चालतील, त्यांच्यासाठी एक आपण छोटी वेगळी बॅच बनवूयात, पण सहा वर्षापासून ऍटलिस्ट घेऊ आपण.
छान. तर तर चिमुकल्यांना सुद्धा संधी आपण इथे उपलब्ध करून देत आहोत. तर तुमचे सुद्धा लहान मुलं असतील तर लवकर या, कारण लहान वयामध्ये जे संस्कार घडतात तेच मोठे होऊन तुम्हाला काहीतरी एक चांगला मनुष्य बनण्याची संधी देत असतात. तर काही बोलणार आपण अजून?
येस, thank you तुम्ही आलात इथे आणि
ठीक आहे, हरकत नाही. लवकरच आम्हाला एक मोठी शॉर्ट फिल्म सुद्धा बघायची आहे.
येस, नक्की नक्की आपण खूप छान मोठे प्रोजेक्ट करणार आहोत आणि त्याचं ऑलरेडी काम सुरू आहे.
सात दिवसाचं जे शिबिर असणार आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या ना दर्शकांना, मग आपण.
तो आम्ही त्याच्यामध्ये बेसिक म्हणजे नाट्य आणि या रिलेटेड त्याचं काय असतं नेमकं, ते कसं उभं राहायचं पासून कसं बोलायचं, एक मुलगा मुलाला आपल्याला तयार करायचं आहे आणि ह्या ज्या जे काय आम्ही शिकवणार आहोत ते त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात पण कामाला येईल.
बरोबर.
ठीक आहे.
म्हणजे मी असं ऐकलं की ज्या वेळेला एखादा लहान मुलगा किंवा ज्यांना घाबरतात बोलायला, स्टेज डेअरिंग जी आहे ही नाट्य शिबिरला गेल्यावर कुठेतरी निघून जाते.
हा हा येस, निघून जाते ऑफकोर्स, कारण तो त्याला माहितीच नसतं की तो ते तसं काय जाऊन पुढे ती भीती निघून जाणार आहे.
बरोबर.
पण आम्ही ते वेगळ्या पद्धतीने त्यांना शिकवतो, ते नाटकाच्या अंगाने शिकवतो. मग ती भीती कशी काढायची आहे, कसं बोलायचं आहे, बघायचं कुठे आहे, प्रनाऊन्सिएशन कसे आहेत, तर ते स्टेज फेअरिंगमुळे ते सगळंच निघून जातं आणि हे वैयक्तिक आयुष्यात पण त्यांना कामाला येतं.
यानंतर पण जर आपल्या अशा शॉर्ट फिल्म्स आल्या तर ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांना संधी मिळू शकते का?
येस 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 डेफिनेटली.
नक्कीच.
आम्ही तर जे जुने कलाकार आहोत त्यांना पहिली संधी देऊ. <laughs>
छान. मग तुम्ही पण नक्कीच या इथे व्हिजिट करा. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. पालकांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतल्या. जर आपण इथे बघितलं तर पालकांचा आपल्याला छान असा सहभाग दिसतो आहे इथे. आणि सुरभी या शॉर्ट फिल्मला आपण खरंच खूप खूप शुभेच्छा देऊया आपले बदलापूरतर्फे, आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सरांतर्फे. तर बघत रहा आपले बदलापूर. संपर्क क्रमांक लक्षात ठेवा आपले बदलापूरचा सुद्धा, आणि डिस्क्रिप्शन मध्ये आपण रंगायन कला संस्था यांचा संपर्क दिलेला आहे.
काही लिमिटेशन्स ठेवलेत का आपण की एंट्री कधीपर्यंत यायला पाहिजे तसं?
हो, म्हणजे लवकरात लवकर पुढच्या आठवड्यापर्यंत करा, कारण आम्ही नाटक बसवायला सुरू करणार आहोत ते शिबिर झाल्या झाल्या लगेच.
बरोबर.
त्यामुळे प्रयोग अठरा मेला आहे.
प्रयोग कधी? अठरा मेला ना? बरोबर.
येस, कारण आपल्याकडे एक महिनाभरच आहेत आणि दोन प्रशिक्षक त्याच्यावरती फुल टाइम काम करणार आहेत आणि आम्ही त्याच्यानंतर हे शिबिर झाल्यानंतर पण सतत मुलांना कंटिन्यू बोलू.
हा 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 हे शिबिर बदलापूरमध्येच राहील का?
बदला बदलापूरमध्ये आता जिथे आपण ज्या वास्तूमध्ये उभे आहोत त्याच हॉलमध्ये तालीम होणार आहे संध्याकाळी.
ठीक आहे, एकदा आपण लोकेशन सांगूया.
येस, तर हे लोकेशन आहे आदर्श विद्या मंदिरच्या मागे, एल जी शोरूमच्या समोर, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हॉल, बदलापूर पूर्व. येस.
तर बदलापूर पूर्व विभागामध्ये होणार आहे एल जी शोरूमच्या अगदी समोर आपलं जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये जो हॉल आहे तिथेच हे प्रशिक्षण होणार आहे. म्हणजे तुम्ही बदलापूर ईस्ट वेस्ट कुठूनही आलात तरी तुम्हाला अगदी सोयीस्कर आहे. मग लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.